माझं वजन वाढलं होतं आणि वाढलेल्या वजनामुळे मी फिरायला जाणे असेल, वॉकिंग करणे असेल, सायकलिंग करणं असेल, लिंबू पाणी पिणं असेल, मध पाणी पिणं असेल, हे अनेक उपाय मी करत होतो. परंतु माझं वजन काही कमी होत नव्हतं, कारण माझं वजन झालं होतं 92 किलो आणि वाढलेल्या वजनामुळे पोटाचा घेर इतका वाढला होता की मला कधीही आयुष्यामध्ये वाटलं नाही की माझा पोटाचा घेर कमी होईल. परंतु मी अनेक प्रयत्न केला, उद्या कमी होईल, पुढच्या महिन्यात कमी होईल, वर्षांनी कमी होईल, 2 वर्षांनी कमी होईल, परंतु 5 किलोमीटर फिरायला जाणाऱ्या व्यक्तीचं वजन कमी होतं का नाही तुम्हाला माहितीच आहे. परंतु माझं एकही किलो वजन कमी झालं नाही. मी अनेक ट्राय करत होतो, वेगवेगळ्या गोष्टी मी पाहत होतो आणि मला वाटायचं की माझं वजन आता मला कमी करणं खूप गरजेचं आहे, कारण वाढलेल्या वजनामुळे आपल्याला वेगवेगळे चॅलेंज निर्माण होत असतात आणि प्रत्येकामध्ये असतं. परंतु काही व्यक्तींना वजन वाढलं तरी वाटत नाही की मला काही डिसऑर्डर नाही आहेत, परंतु अचानकच काही ना काही प्रॉब्लेम यायला सुरुवात होतो आणि मग आपण विचार करत बसतो की अरे, आपल्याला हा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे. मग यासाठी मला एकच वाटतं आहे की आपण काय केलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं आहे की आपण सकाळी लवकर उठावं लागेल, कारण आता सवय लागली प्रत्येकाला जर रात्री मोबाईलवरती पाहण्यासाठी. आपण मोबाईलवरती तासन तास वेळ घालवतो आहे. रात्री 10 वाजले, 12 वाजले, 1 वाजला, 2 वाजले तरी आपण मोबाईलवरती बसतो आणि एकीकडे घरातले काही व्यक्ती मोबाईलवरती असतात आणि दुसरीकडे काही व्यक्ती मोबाईलवरती असतात. तुम्ही आता पाहू शकता की लहान मुलं घरामध्ये जेवण करत नाहीत मोबाईलशिवाय आणि बाहेर रस्त्यावरती गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता की मोठे मुलं रस्त्यावर बसून मोबाईलवर गेम खेळत असतात आणि ज्या गोष्टी पाहायला नाही पाहिजेत त्या गोष्टी पाहत बसतात. परंतु मला एकच सांगायचं की मोबाईलच्या माध्यमातून आपण हे तर सर्व काही पाहत आहात, परंतु वाढलेलं वजन कमी करायचं म्हटलं की अनेक चॅलेंज निर्माण झालेले असतात. परंतु हे कसं कमी करायचं, तर त्यासाठी मी सुरुवातीला आपल्या सर्वांना सांगेल की सुरुवातीला मी एक आरोग्य फॅमिली जॉईन केली आणि जॉईन केल्यानंतर त्या ठिकाणी वेगवेगळे व्यायामाचे प्रकार होते आणि व्यायाम करण्यासाठी ते आग्रह करायचे, फोन करायचे, उठवायचे आणि मी सातत्याने एक 10-15 दिवस हा व्हिडिओ पाहिला आणि काही त्या लिंकवरती वर्कआउट करणारे व्यक्ती पाहिले आणि त्यांचे अनुभव ऐकल्यानंतर मला खरंच वाटलं की वजन या ठिकाणी कमी होऊ शकतं.
ट्राय करायला काय हरकत आहे, म्हणून मी सुरुवातीला ट्राय करण्याचा प्रयत्न केला आणि 4-5 दिवस मी उठण्याचा प्रयत्न केला, परंतु उठत नव्हतो. आणि एक 10-15 दिवसानंतर परत एकदा चला काय आहे हे आपण पाहू म्हणून मला ज्या व्यक्तींनी लिंक दिली होती त्यांनी सांगितले की सर तुम्ही उठा आणि या ठिकाणी कॉल जॉईन करा. मी ज्यावेळेस जॉईन झालो त्यावेळेस पहिल्या दिवशी मी थोडा व्यायाम केला आणि माझ्या पूर्ण अंगातून घामाच्या धारा लागल्या, म्हणजे घाम गळू लागला पूर्ण. आणि मला वाटायला लागलं की खरंच हा घाम निघाला आहे, परंतु माझं अंग दुखेल. एक 2-4 दिवस झाल्यानंतर मी थोडा थोडा व्यायाम वाढवत गेलो, परंतु अंग खूप दुखत होतं. एक 2-3 दिवस अंग खूप दुखलं आणि वाटलं की आता ह्याच्यातून व्यायाम केला आहे आपण, घामाची आंघोळ करतोय आपण, परंतु वजन कमी होईल का, हा मनामध्ये प्रश्न असायचा. आणि कामानिमित्त बाहेर गेलो दिवसभर की वाटायचं की लोक आपल्याला चिडवत आहेत, अरे पोटाचा घेर वाढला आहे, कमी करा, वजन खूप वाढलं आहे, खायला भरपूर दिसतंय घरी, लोक तुम्हाला खायला भरपूर देत आहेत, असं लोक अनेक प्रकारे चिडवायचे. आणि व्यवसाय असा होता की पत्रकारिता करणं आणि कॅमेरा घेऊन बाहेर फिरणं आणि तो कॅमेरा पोटावरती ठेवणं आणि लोक पोटावर कॅमेरा ठेवून फोटो माझाच काढायचे. म्हणजे मला सांगायचं म्हणजे की वजन वाढल्यानंतर आपण किती विचित्र दिसतो, आपण विचार करत नाही आहे. काही लोक आपल्याला सांगत असतात की वजन कमी करा, कमी करा, पण आपण अनेक प्रयत्न करतो. परंतु मला आपल्या सर्वांना एकच सांगायचं आहे की वजन कमी करण्यासाठी कुठलंही औषध आपण घ्यायचं नाही आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे की आपल्याला चांगला व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. वेगवेगळे प्रकार आहेत व्यायामाचे, आपण वेगवेगळ्या पद्धतीने व्यायाम करू शकतो, परंतु मला एकच वाटतं की आपलं आरोग्य जर चांगलं आपल्याला ठेवायचं असेल तर चांगल्या प्रतीचा व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. आणि तो व्यायाम म्हणजे सकाळी लवकर उठावं लागेल. सूर्य उगवण्याच्या आधी उठणं किती महत्त्वाचं आहे, आपण लवकर उठायला पाहिजे. आणि रात्री आपण जागतो परंतु सकाळी उठत नाही आहेत. आता काही लोक तुम्ही पाहिलेत, खूप लोक असे आहेत की आणखीन सकाळी लवकर उठत नाहीत, त्यांना अनेक गोष्टी सांगाव्या लागतात, उठा सकाळी लवकर व्यायाम करा. मग ते सांगत असतात आपल्याला, पाहू आपण दसऱ्या दिवशी सुरुवात करू. काही जण सांगतात दिवाळीला आपण सुरुवात करू, काही जण सांगतात सोमवारी सुरू करू, काही जण सांगत असतात की 1 तारखेला सुरू करू ना. म्हणजे हे सर्वजण मुहूर्त पाहण्याची वाट पाहतात, म्हणजे मुहूर्त येण्याची वाट पाहत असतात. पण मला सर्वांना सांगायचं आहे की आपण कुठल्याही गोष्टीचा मुहूर्त पाहू नका.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला मुहूर्त कुठला पाहायचा आहे की आपलं वजन कमी करण्यासाठी मुहूर्त काय पाहण्याची गरज आहे का? आणि म्हणून मला सांगायचं आहे, तुम्ही रोज सकाळी लवकर उठा. ज्या व्यक्तीनं आपल्याला उठवलं आहे त्याचे धन्यवाद तुम्ही माना आणि सकाळी उठा, व्यायाम करा. आणि मी सर्वांना सांगेल की आपल्याला सुरुवातीला उठायला आळस खूप असतो आपल्याकडे, आपण उठत नाही आहेत. परंतु मी आपल्या सर्वांना सांगेल की तुमच्याकडे काही अडचण असेल उठायची तर चिंता करू नका, मला फोन करा आणि माझ्याकडून लिंक घ्या आणि नक्की मी तुम्हाला तुमचं जोपर्यंत वजन कमी होत नाही तोपर्यंत मी तुम्हाला रोज फोन करेल. तुम्हाला उठवायचा मी 100% प्रयत्न करणारच आहे. नक्की तुम्ही विचार कमी करा, पण आपलं वजन कमी करा. वजन कमी करण्यासाठी आपण अनेक प्रकार केले असतील, परंतु आपले वजन कमी झाले नसेल किंवा पोटाचा घेर कमी झाला नसेल तर पोटाचा घेर कमी करण्यासाठी काही प्रकार आहेत, व्यायामाचे प्रकार आहेत. आणि नक्की मला आपल्या सर्वांना सांगायला आवडेल की मी ज्या आरोग्य फॅमिलीबरोबर जॉईन झालो त्या आरोग्य फॅमिलीमध्ये माझं तब्बल म्हणजे माझं स्वतःचं वजन होतं 92 किलो आणि आता मी तब्बल 22 किलो वजन कमी केलं. आणि हे कधी झालं शक्य? 8 महिन्यामध्ये 22 किलो वजन कमी झालं. आणि हा माझा वैयक्तिक रिझल्ट आहे. व्यक्तिपरत्वे प्रत्येकाचा वेगवेगळा रिझल्ट येऊ शकतो. आणि मी का आपल्याला सांगतोय, कारण आपण ज्या आरोग्य फॅमिलीशी जॉईन झालेला असतो ती आरोग्य फॅमिली आपल्याला चांगलं मार्गदर्शन करते. आणि म्हणून मी ज्या आरोग्य फॅमिलीमध्ये आहे तिथे तर अतिशय सुंदर पद्धतीने मार्गदर्शन केलं जातं, ती म्हणजे गोल्डन फॅमिली आहे. आणि आमची गोल्डन आरोग्य फॅमिली असल्यामुळे आम्ही सर्वांना छान पद्धतीने मार्गदर्शन करतो आणि नक्कीच आपल्या पोटाचा घेर कमी करण्यासाठी 100% प्रयत्न करतो. आणि होतं, तुमचा पोटाचा घेर कमी होतो, वजन कमी होतं, परंतु आपण अनेकांना सांगत असतो, बोलत असतो की अरे माझं वजन कमी होत नाही आहे आणि आपण काहीतरी घेऊन वजन कमी करणं किंवा कुठलंही औषध पिऊन आपण वजन कमी करणं हे चुकीचं आहे. आपण औषध घेऊन वजन कमी करू नका, कुठल्याही गोळ्या खाऊन वजन कमी करू नका. तर मला एकच सांगायचं आहे की तुम्ही चांगल्या प्रतीचं अन्न आपण खाल्लं पाहिजे. सकाळी रोज उठायला उशीर करू नका, लवकर उठा, 1 तास फक्त व्यायाम करा. तुम्ही जर 1 तास शरीराला दिला ना, नक्की तुम्ही आयुष्यभर फिट अँड फाईन राहणार आहात आणि तुमचं आरोग्य पण खूप सुंदर राहणार आहे. त्यासाठी मला सर्वांना सांगायचं आहे की माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. खाली जी पट्टी आलेली आहे त्यावरती माझा मोबाईल नंबर आहे, संपर्क आहे, त्यावरती संपर्क करा. नक्की तुम्हाला लिंक दिली जाईल आणि त्या लिंकवरती रोज व्यायाम करून घेतला जाईल. आणि हा व्यायाम किती वेळ असतो? नवीन व्यक्तीने थोडा वेळ व्यायाम करायचा आहे.
आणि थोडा थोडा वाढवत वाढवत असा जास्तीचा रोज थोडा थोडा वाढवत आपण असा व्यायाम करू शकतो. आणि नक्कीच आपण रस्त्यावर फिरत असताना किंवा बाहेर अनेक प्रयत्न केले असताना तिथे तुमच्या शरीरातून घाम निघाला नसेल, परंतु या आरोग्य फॅमिलीत तुम्ही जॉईन झालात की नक्कीच तुम्हाला तुम्हीच स्वतः सांगणार आहेत की आम्ही पण घामाची आंघोळ करतो आहे. आणि तुम्ही पण रोज घामाची आंघोळ करणार आहात, पोटाचा घेर कमी करणार आहात. परंतु यामध्ये आपल्याला दिवसभर काय डाएट केला पाहिजे, दिवसभर काय खाल्लं पाहिजे या संदर्भात आमच्या या गोल्डन आरोग्य फॅमिलीमध्ये माहिती दिली जाते, सांगितलं जातं आणि शेवटपर्यंत जर आपण थांबलोत तर अतिशय सुंदर माहिती दिली जाते. तर नक्कीच मला एकच आवडेल की माझ्यात जो बदल झाला आहे ते तुमच्यात बदल करण्यासाठी मी 100% तयार आहे. परंतु तुम्ही तयार आहात का? कारण वजन वाढलं आहे आणि पोटाचा घेर जास्त वाढला आहे. काही महिलांमध्ये असतं बघा की डिलिव्हरी पिरियडमध्ये त्यांचं पोटाचा घेर वाढलेला असतो आणि त्यांना वाटतं की पोटाचा घेर हा माझा कमी होणारच नाही आहे. तुम्ही असं समजू नका की काही तुमचा पोटाचा घेर कमी होणार नाही आहे. 100% या ठिकाणी पोटाचा घेर कमी करून दिला जातो, परंतु त्यासाठी वेगवेगळे व्यायामाचे प्रकार आहेत. आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणचा फोटो. माझ्या मिसेसचं 98 किलो वजन होतं आणि वाढलेल्या वजनामुळे दष्टपुष्ट म्हणजे जाड दिसत होती खूपच, वजन जास्त असल्यामुळे. आणि मला सांगायचं आहे की तिचं 26 किलो वजन कमी झालं. म्हणजे माझं 22 किलो वजन कमी झालं, तिचं 26 किलो कमी झालं. आणि हे वजन आम्ही अनेक प्रयत्न केला होता कमी करण्यासाठी, परंतु कमी होत नव्हतं. आणि या ठिकाणी अतिशय सुंदर असा रिझल्ट आला. आणि म्हणून मला सर्वांना सांगायचं आहे की तुमच्याही घरात आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, बहीण असेल, आपण स्वतः असाल, आपली मिसेस असेल किंवा मुलं असतील, मुलांचं वजन वाढलेलं असेल, आपण अनेक गोष्टी करायला तयार असतो, परंतु त्यातून आपल्याला बदल होत नाही आहे. आपल्याला या ठिकाणी चांगला बदल करण्यासाठी छान पद्धतीने मार्गदर्शन दिलं जातं, वजनही छान पद्धतीने कमी केलं जातं, पोटाचा घेरही कमी करून दिला जातो आणि योग्य मार्गदर्शन, योग्य डायट आणि योग्य नियोजन जर असेल तर नक्की आपल्यामध्ये बदल होतो. रात्री उशिरा जेवणाऱ्या व्यक्तींचं जास्त वजन वाढत असतं.
काही लोकांना खूप उशिरा जेवणाची सवय असते आणि ते रात्री उशिरा जेवण करत असतात. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की आम्ही ज्या पद्धतीने आपल्याला सांगणार आहोत, आमच्याशी संपर्क केल्यानंतर नक्कीच संपर्क करायला विसरू नका. खालची जी पट्टी आहे त्यावरती आपल्याला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा. आणि नक्कीच आपण देशातून कुठेही असाल तरी पण आम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन करणार आहोत. आणि या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आपल्याला एक लिंक दिली जाणार आहे आणि त्या लिंकवरती आम्ही तुम्हाला जॉईन करतो, तुम्हाला योग्य आहाराचा प्रकार सांगतो, व्यायामाचे प्रकार सांगतो, त्याबरोबर आपल्याला डाएट व्यवस्थित दिलं जातं आणि मार्गदर्शन छान केलं जातं. म्हणूनच आम्ही म्हणत असतो, गोल्डन आरोग्य फॅमिली आमची लय भारी. आपण कधीही कोणत्याही वेळेला फोन करा, नक्की आम्ही आमच्या या आरोग्य फॅमिलीच्या माध्यमातून मार्गदर्शन देण्यासाठी तयार आहोत. तर सकाळी तुम्ही लवकर उठा, व्यायाम करा. आपण एकीकडे पाहिलं का नाही सर्वांनी की पैशाच्या पाठीमागं आपण पळतोय आणि मग आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष देतोय. आपलं आरोग्य किती किमतीचं आहे हे तुमच्या लक्षात कधी येतं? हॉस्पिटलची पायरी चढल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपलं आरोग्य किती महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मला सर्वांना सांगायचं आहे, पैशाच्या मागं आपण पळत असताना आपल्या आरोग्याकडे लक्षही देणं खूप तेवढंच गरजेचं आहे. म्हणून आपलं आरोग्य चांगलं, हॅप्पी, हेल्दी ठेवायचं असेल आणि निरोगी राहायचं असेल तर रोज 1 तास व्यायाम करा. आणि आम्ही जे तुम्हाला सांगतोय की नक्कीच एक चांगल्या प्रकारे आपण आनंदी जीवन जगण्यासाठी, आपला पूर्ण परिवार आनंदी आणि हॅप्पी बनवण्यासाठी आपण दररोज व्यायाम करा, वर्कआउट करा. बहाणे सांगू नका, कारणं देऊ नका, नाहीतर आपल्याकडे कारणं देणाऱ्यांची संख्या खूप आहे. कारणं थोडेच द्या, परंतु नक्की लवकर उठायचा प्रयत्न करा. आणि आमच्या या आरोग्य फॅमिलीच्या वतीने आम्ही आपली पूर्ण काळजी घेतो. सकाळी उठवणं असेल, त्याचबरोबर दिवसभर आपण आहार काय घेतला पाहिजे, दिवसभराची जर्नी आपली कशी पद्धतीने असावी लागते आणि त्यानंतर तुमच्या फोनला उत्तर दिलं जातं. आणि म्हणून आजच संपर्क करा, आमची लिंक घ्या, रोज सकाळी उठा, व्यायाम करा. आपल्या पोटाचा घेर या ठिकाणी नक्की कमी होणार आहे, आपलं वजनही नक्की कमी होणार आहे. त्यासाठी आजच संपर्क करा आणि विसरू नका, उद्या व्यायाम करणार आहे, 1 तारखेला सुरू करणार आहे, 15 तारखेला व्यायाम सुरू करणार आहे, सोमवारीच करतो, असं काहीही कारणं सांगू नका. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, पहिल्यांदा व्हिडिओ हा आपण या ठिकाणी आपल्यासमोर मी घेऊन आलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून माझा एकच मॅसेज असणार आहे की आपण आपलं वाढलेलं वजन कमी करा, पोटाचा वाढलेला घेर कमी करा, आपली पूर्ण आपल्या परिवाराची काळजी आपण घ्या. नक्कीच आपण कितीही प्रयत्न आणि कुठेही प्रयत्न करत राहिलात तरी पण आपलं वजन कमी होणार नाही, आपला पोटाचा घेर कमी होणार नाही. आणि म्हणून वाढलेलं पोट हे आपल्याला किती धोकादायक असू शकतं तर आपण हॉस्पिटलला गेल्यानंतरच समजतं. तर त्यासाठी मला परत एकदा सांगायचं आहे की पैशापेक्षा आपलं शरीराला जपा. पैसा तर मिळणारच आहे, परंतु शरीर पुन्हा नाही आहे. त्यासाठी हॉस्पिटलची पायरी चढण्यापेक्षा आपण एक हॅप्पी हेल्दी राहण्यासाठी रोज सकाळी लवकर उठा आणि रोज संध्याकाळी लवकर झोपा. नक्कीच तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. त्यासाठी आजच आपण विचार करा की यस, मला करायचं आहे आणि आमच्याबरोबर नक्कीच जॉईन व्हा, रोज 1 तास व्यायाम करा. तर भेटूयात पुढील व्हिडिओबरोबर. तोपर्यंत माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Yes, thank you.